यंदाचा गणेशोत्सव श्री गणेश इंडस्ट्रीज सोबत साजरा करूया. अनेक व्हरायटीच्या सुंदर गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती गणेशोत्सव मंडळासाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीचीही उपलब्धता. तासगावकरांसाठी तासगावकरांनीच बनवलेले खास मूर्ती दालन. मनपसंत मूर्तींचे आजच बुकिंग करा. संपर्क: मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व समता रमेश कुंभार, 9860981727, 9404412598.
येळावी येथे आयोजित मंगळागौर स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. तासगाव तालुक्यातील येळावी येथे दिनांक 25 ऑगस्ट रोजी मंगळागौर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धेत महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाला होता. आयोजित स्पर्धेत प्रथम क्रमांक बक्षीस 3000 रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 2000 रुपये, तृतीय क्रमांक 1000 अशी ग्रुप बक्षिसं ठेवण्यात आली होती. स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सखी ग्रुप, द्वितीय क्रमांक शिवतेज ग्रुप, तृतीय क्रमांक प्रज्ञा पाटील आणि प्रगती पाटील यांनी पटकावलाय. सदर कार्यक्रम आशीर्वाद वधूवर सूचक केंद्र येळावी, सौ सुप्रिया पाटील, माजी कारभारीनबाई YouTube channel Pratiksha Nikam, Vanita's kitchen YouTube channel Vanita Jamdade, Sujaj ladies salon Sujata Mane यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमासाठी प्रशिक्षक म्हणून सौ तृप्ती पाटील यांचं मार्गदर्शन लाभलंय. डॉक्टर सौ साधना पवार यांनी आरोग्य विषयक मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी सौ स्नेहलताई पाटील, सौ धनश्री पाटील उपस्थित होत्या. कार्यक्रम बाबासाहेब पाटील विद्या मंदिर या ठिकाणी पार पडला. सदर कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi.